शिवरायांचे वडील शहाजी राजे यांनी गनिमी काव्याचा असा वापर केला की एकाच लढाईमध्ये आदिलशाही आणि मोगल सरदार पराभूत झालेले आपल्याला दिसतात. येस, ही लढाई सन 1624 मध्ये भातवडी या गावाजवळ झाली. या लढाईमध्ये मुघल आणि आदिलशाह विरुद्ध निजामशहा अशी लढत झाली आणि निजामशहाच्या वतीने शहाजी महाराज या लढाईचे नेतृत्व करत होते. मुघल युवराज शहाजहान हा दक्षिणेत आला आणि त्याच्या बरोबर महाबत खान हा त्याच्या पाठलागासाठी महाराष्ट्रात उतरला. महाबत खानाने शहाजहानाच्या विरुद्ध लढण्यासाठी आदिलशहाची मदत मागितली आणि त्यावेळेला आदिलशाही आणि मुघल यांच्या संयुक्त फौजा भातवडी इथे निजामशहाच्या फौजेत लढल्या. शहाजी महाराजांनी पाण्याचा आणि बाकी रसद तोडली आणि त्या संपूर्ण लढाईमध्ये या दोन्ही संयुक्तिक फौजांना असे काही अडवले की या संपूर्ण लढाईमध्ये या दोन्ही फौजा निजामशहाच्या एका छोट्या सैन्यासमोर संपूर्णपणे त्यांचा पराभव झालेला आपल्याला दिसतो.